प्रथम जयकार देऊया. भारत माता की, भारत माता की, इन्कलाब, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे. बंधूंनो, या ठिकाणी आपण जे उपस्थित आहोत, मावळमधून आमचे वाघेरे साहेब हे इंडिया आघाडीच्या माध्यमातून त्यांची निवड झालेली आहे, म्हणून या मावळमध्ये त्यांना उमेदवारी दिलेली आहे लोकसभेची. मी आम आदमी पार्टीचा कार्यकर्ता असल्यामुळे मला जरूर सांगावंसं वाटतं, जसं काँग्रेसची तिजोरीवर भारतीय जनता पार्टीने डल्ला मारला आणि त्याला सील करून टाकलं की या पैशाचा जनहित कार्यासाठी किंवा इलेक्शनसाठी उपयोग होता कामा नये. म्हणजे काँग्रेसवर तो जसा अन्याय केलेला आहे, त्याचप्रमाणे आम आदमी पार्टीवर सुद्धा अन्याय केलेला आहे. तो म्हणजे असा, आम आदमी पार्टी जनतेचा टॅक्स घेऊन जनतेचा टॅक्स घेऊन जनहित कार्य करते. त्या राज्याची जी प्रगती करायला पाहिजे ते करतेच करते, त्याचबरोबर लाईट मोफत देते, पाणी मोफत देते, हॉस्पिटल मोफत देते, या सर्व सुविधा, शाळा मोफत, या सर्व सुविधा देऊन सुद्धा जे आर्मी, नेव्ही, एअरफोर्स मध्ये जे ऑन ड्युटी काम करत असताना जे शहीद झाले त्यांच्या सुद्धा कुटुंबियांना एक एक करोड रुपये दिलेले आहेत. जे दिल्लीच्या बॉर्डरवर ज्या ठिकाणी शेतकरी त्या ठिकाणी धरणे आंदोलन करत होते, त्यामध्ये सुद्धा जे शेतकरी शहीद झाले त्यांच्या फॅमिलीला सुद्धा एक एक करोड रुपये दिलेले आहे. एवढं सगळं देऊन सुद्धा दिल्ली राज्य सरकारच्या डोक्यावर कर्ज होतं, ते कर्ज फेडून सुद्धा दिल्ली राज्य सरकारची तिजोरी भरलेली आहे. आणि हे कार्य हे आम्ही आम आदमी पार्टी कार्य करत असलेलं अशा प्रकारचं कार्य जर का जनतेने बीजेपीला विचारलं तर बीजेपी ते होऊ शकत नाही, त्यांच्यावर करू शकत नाही. कारण पाण्यातला मासा बाहेर काढल्यानंतर जसा जिवंत राहू शकत नाही, त्या पद्धतीने बीजेपी भ्रष्टाचार केल्याशिवाय जगू शकत नाही. म्हणून त्यांनी आमच्या आम आदमी पार्टीचे जे नेते आहेत, ने सिसोदिया असतील, त्यानंतर आमचे आमचे अध्यक्ष केजरीवाल साहेब असतील, यांना जाणीवपूर्वक कोणत्याही प्रकारचा त्यांच्यावर दोष नसताना सुद्धा त्यांना भ्रष्टाचाराच्या माध्यमातून त्यांनी आतमध्ये टाकलं. अहो काय पुरावाच नाही आहे, कारण त्यांना माहित आहे त्यांना फक्त शह देणारे एकच पार्टी आहे, आम आदमी पार्टी. म्हणून आम आदमी पार्टी आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट, त्याचबरोबर इतर जे गट आहेत आपले शेकाप, या सगळ्यांना एकत्र घेऊन इंडिया आघाडी निर्माण झालेली आहे. हे कशासाठी? फक्त बीजेपीने जे दुरुपयोग जनहिताच्या दृष्टीने जनहित कार्य न करता जनतेला जे पिळवणूक केलेली आहे, त्याचबरोबर संविधानाला जो आळा देण्याचा त्या लोकांनी जो प्रयत्न केलेला आहे, याला शह देण्यासाठी इंडिया आघाडी एकजूट झालेली आहे. आणि त्यामधून ज्या वेळेला विचार करण्यात आला, मावळमधून सुद्धा एक प्रतिनिधी चांगल्या विचाराचा असला पाहिजे म्हणून आमच्या वाघेरे साहेबांची सर्व पक्षांनी एक विचार करून त्यांची नियुक्ती केलेली आहे. या वेळेला आपल्याला त्यांना निवडून देण्याकरिता आपल्याला मशालवरच स्टँड मारायचा आहे आणि त्यांना निवडून द्यायचं आहे. कशासाठी? मी सुद्धा लहान असताना जे माझ्यावर दारिद्र्य परिस्थिती आलेली होती त्यावेळेला होती, भविष्यामध्ये तुमच्या मुलांच्यावर नातवांच्यावर येणारी आहे. म्हणून आपण या वेळेला या बीजेपीला त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. केंद्र सरकार हे न बोलता मोदी सरकार बोलतं, हे कोणत्या कायद्यात तरतूद आहे? मोदी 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 करून सगळे देशाची वाट लावून टाकली, देशाचं सगळं विकून टाकलं. अहो शाळा सुद्धा बघा, शाळा या सरकारी शाळा ज्या आहेत या सगळं त्या लोकांनी प्रायव्हेटीकरण करून टाकलं. आपल्या मुलांना शाळा आर्थिक परिस्थिती आपली कमजोर असल्यामुळे आपण सरकारी शाळेमध्ये मुलांना टाकत होतो. आता सरकारी शाळा प्रायव्हेटीकरण झाले म्हणजे आमची मुलं यांचे गुलाम झाले पाहिजे. आता तरी विचार करा. अरे जे आंधळे आहेत त्यांनी जागे व्हा, लॉबी नको म्हणून म्हणतो यावेळेला आपण मशाल चिन्हावरच स्टॅम्प मारूया आणि आपल्या वाघेला साहेबांना निवडून आणूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Like, comment, share and subscribe.